नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित Mayurji, Waingankar madam, Kamble madam, sir जे आज इथे मार्गदर्शनासाठी मुख्यत्वे उभे आहेत. मुंबई तरुण भारत हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी चाललेलं, स्वयंसेवकांनी चालवलेलं दैनिक. हा कार्यक्रम किंवा अशा प्रकारचे कार्यक्रम आपण का आयोजित करतो, तर आपला समाज, Hindu समाज हा निरनिराळ्या प्रकारच्या ज्ञातींच्या माध्यमातून बनलेला आहे. ज्ञाती ही संस्कृती असते, ज्ञाती ही अस्मिता असते, ज्ञाती ही ओळख असते. आपल्या सगळ्या सांस्कृतिक परंपरा या आपल्या ज्ञातीच्या माध्यमातून आपण त्याचं पालन करत असतो, आपण त्याचा पाठपुरावा करत असतो. एका अर्थाने ज्याला आपण रोटी बेटी म्हणतो किंवा Hindu धर्माने आपल्याला शिकवलेल्या ज्या परंपरा आहेत त्यांचं पालन हे आपल्या ज्ञातीच्या विविध परंपरागत कार्यक्रमांमध्ये करत असतो आपण. कधी लग्न सोहळा असेल, कधी बारसं असेल. त्यामुळे ज्ञाती हा त्यातला भेदाभेदाचा भाग सोडला तर ही समाज बांधवांना एकत्र आणणारी, एकमेकांना मदत करणारी, एकमेकांना सहाय्य करणारी अशा प्रकारची एक रचना आहे. होतकरू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यापासून ते लग्न जुळण्यापासून लग्न मोडण्यापर्यंत अनेक प्रकारच्या माणूस म्हणून लागणाऱ्या सामाजिक गरजा या अशा प्रकारे ज्ञाती संस्था करत असतात. त्यामुळे या ज्ञातींच्या माध्यमातून आपण समाज प्रबोधनाचा, भावजागरणाचा विषय जर मांडू शकलो, करू शकलो तर त्याला चांगलं यश येतं आणि प्रबोधनाचा विषयही मांडला जातो, सांगितला जातो. त्यामुळे ज्या ज्ञातींचं राजकीय संघटन अर्थवरती नाहीये, मग अशा ज्ञातींना निरनिराळ्या प्रकारच्या शासकीय योजना असतील, निरनिराळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी असतील, अशा प्रकारच्या संधींसाठी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रचना ज्या कार्य कार्यरत आहेत त्या जर आपण एकमेकांना त्यांचा परिचय करून देऊ शकलो तर त्याचा लाभ आपल्या समाजातील लोकांना नक्की होऊ शकतो. म्हणजे मी पहिल्यांदाच मयूरजींना भेटलो, त्यांच्या मुलाला भेटलो, तो वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया सांगत होता. त्यांची मुलगी वेगवेगळ्या प्रकारच्या टुरिझम मध्ये त्यांनी कशा प्रकारे प्रयोग केले, यश कसं मिळवलं ते सांगत होता. हायड्रोजनची संकल्पना मी त्याच्याकडनं समजून घेतली. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस जर तो त्याच्या आयुष्यात सन्मानाने उभा राहायचा असेल तर त्याला सन्मानजनक रोजगार मिळणं आणि त्याने अन्य लोकांनाही रोजगार देणं, एक अशा प्रकारची इकोसिस्टम उभी करणं जी समाजातल्या सर्व प्रकारच्या बारा बलुतेदार अठरा पगड जाती हे Maharashtra चं वास्तव आहे आणि एकमेकांना जर आपण सहकार्य करत आर्थिक उन्नती लाभू शकलो, सामाजिक न्याय जर त्यातून मिळू शकला, सामाजिक ओळख प्रतिष्ठा त्यातून मिळू शकली, तर मला नाही वाटत की त्याच्यापेक्षा अधिक चांगलं समरसतेचं काम काही असू शकतं. मुंबई तरुण भारतने या सगळ्या विषयात पुढाकार जो घेतलाय त्याचा केवळ हा आणि हाच उद्देश आहे. ते योगिता आहे, सागर आहे आमचा, सामाजिक न्याय हे आपलं बीट आहे किंवा डिव्हिजन आहे, याच्या माध्यमातून अशा प्रकारे काम करणाऱ्या सर्व प्रकारचे उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, ब्युरोक्रेसीमध्ये ज्यांनी स्वतःचे एक स्थान उभं केलंय अशा सगळ्यांना आणि राजकारणी सुद्धा, अशा सगळ्यांना व्यासपीठ देण्याचं, समाजापर्यंत मीडिया म्हणून त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे या सगळ्या संकल्पामध्ये, कामामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एवढं बोलून मी माझी प्रस्तावना थांबवतो. धन्यवाद.